इंग्लंडच्या विजयाने पॉइंट टेबलमध्ये मोठा उलटफेर. इंग्लंडच्या विजयाने भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन्ही टीमांना बसलेला आहे धक्का. तर संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सध्या महिला वर्ल्ड कप सुरू आहे. यामध्ये चार मॅचेस झालेल्या आहेत. चौथ्या मॅचमध्ये इंग्लंडने साऊथ आफ्रिकेचा मोठ्या फरकाने पराभव केला. साऊथ आफ्रिकेने प्रथम बॅटिंग करताना एकोणसत्तर धावा बनवल्या होत्या, फक्त एकोणसत्तर. इंग्लंडने त्या धावा दहा विकेट्सने चेस केल्या. फक्त चौदा ओव्हर्समध्ये इंग्लंडने त्या धावा चेस केल्या आहेत आणि पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावरती झेप घेतलेली आहे. इंग्लंडची नेट रन रेट ही सर्वांपेक्षा शानदार, म्हणजे सर्वांपेक्षा तीन पटीने झालेलं आहे. तर पॉईंट टेबलचे संपूर्ण समीकरण आपण पाहूया. तर पहिल्या क्रमांकावरती इंग्लंड आहे. इंग्लंडने साऊथ आफ्रिकेचा मोठ्या फरकाने पराभव केला आणि त्यांचे दोन पॉईंट आणि त्यांची नेट रन रेट प्लस तीन पॉईंट सातशे त्र्याहत्तर इतके आहे. तर दुसऱ्या क्रमांकावरती ऑस्ट्रेलिया आहे. ऑस्ट्रेलियाने न्यूझीलंडचा पराभव केला होता. तर ऑस्ट्रेलियाचेही दोन पॉईंट आहेत आणि त्यांची नेट रन रेट हे प्लस एक सातशे ऐंशी इतके आहे. तर तिसऱ्या क्रमांकावरती बांगलादेश. बांगलादेशनेही पाकिस्तानचा पाच विकेट्सनी आणि तीस ओव्हर्समध्ये त्यांच्या धावा चेस केल्या होत्या आणि मोठा विजय मिळवला होता. तर त्यांचेही नेट रन रेट चांगले आहे, प्लस एक सात सहाशे तेवीस प्लस इतके त्यांची नेट रन रेट आहे. तर चौथ्या क्रमांकावरती भारताची टीम आहे. भारताचेही दोन पॉईंट आहेत, त्यांचेही नेट रन रेट प्लस एक पॉईंट दोनशे पंचावन्न आहे. या चार टीमांचे पॉईंटच सेम आहेत, परंतु इंग्लंड सध्या नेट रन रेटच्या आघाडीवर आहे. त्यांची नेट रन रेट सर्व टीमापेक्षा तीन पटीने जास्त आहे, त्यामुळे ते पहिल्या स्थानावरती आहेत. दुसऱ्या स्थानावरती ऑस्ट्रेलिया, तिसऱ्या स्थानावरती बांगलादेश, चौथ्या स्थानावरती इंडिया, पाचव्या स्थानावरती श्रीलंका, सहाव्या स्थानावरती पाकिस्तान, सातव्या स्थानावरती न्यूझीलंड आणि आठव्या स्थानावरती साऊथ आफ्रिका आहे. श्रीलंका, पाकिस्तान, न्यूझीलंड आणि साऊथ आफ्रिका हे अजून सामना जिंकू शकले नाही. त्यांचे एक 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 सामने झालेले आहेत. सर्व टीमांचे एक एक सामने झालेले आहेत. अजून ही मालिका म्हणजे वर्ल्ड कप खूप मोठा आहे, त्यामुळे पॉईंट टेबलमध्ये उलटफेर होऊ शकतात. एखादी टीम वर जाऊ शकते, एखादी टीम खाली येऊ शकते, परंतु सध्या तरी इंग्लंडचे वर्चस्व या पॉईंट टेबलमध्ये आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, सेमीफायनलमध्ये कोणत्या चार टीमा जातील आणि फायनल कोणत्या दोन टीमामध्ये होईल आणि वर्ल्ड कप यावर्षी कोणती टीम जिंकेल? ऑस्ट्रेलियाच वर्ल्ड कप यावर्षी जिंकेल का कोणती तरी नवीन टीम यावर्षी वर्ल्ड कप जिंकेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.